पागल बनाया तूने सनम.
विसरलो आम्ही.
अगं तर तसं सीन आहे बेटा, तू काय करणार?
अरे मी कसं प्रतिभा तिथे तुम्ही बघू शकता.
आणि आज माझा लुक कसा वाटतोय ते कमेंट मध्ये नक्की सांगा.
हो, आज प्रतिभा फुल फॉर्म मध्ये आहे.
हा, बस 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 बस, एवढा प्रयोग नको.
Thank you thank you. मित्रांनो नमस्कार. आज प्रतिभा आणि मी आलेलो आहे इथे व्हिडिओ शूट करायला आणि सुजलचा कॉलेज चालू आहे म्हणून प्रश्नच नाही येत आहे सुजलचा. तो संडेला येईल आपले व्हिडिओ शूट करायला. आणि म्हणजे 12वी आहे म्हणून त्याला बोलवत नाही आम्ही, नाहीतर लोकांचा परत गैरसमज, बोलत नाही का, हे नाही का, येत का नाही, हे नाही.
हा बरोबर.
त्याची 12वी आहे म्हणून त्याला बोलवत नाही. फक्त संडेला तो बोला संजोग मामा संडेला मी येईल फक्त. म्हणलं ठीक आहे. तर प्रतिभा आज शूट करणार आहे, कारण की रोज जसे क्रिएटर येतात आपल्याकडे व्हिडिओ बनवायला किंवा काहींना आवड असते तर ते येतात आपल्याबरोबर व्हिडिओ बनवायला, काही मॅडम वगैरे लोक.
हा.
तर आज व्हिडिओ शूट कोण करणार ह्याची मला चिंता होती, पण प्रतिभा ठामपणे कालपासून उभी आहे. कालपासून म्हणजे प्रतिभा अशी व्हिडिओ शूट करतेच बोला माझे. पण आज प्रतिभा जमेल ना तुला व्हिडिओ शूट करायला?
जमेल ना भाई, असं काय विचारता? सुजल नाही तर प्रतिभा आहे ना शूट करायला.
हो हो, ते तर आहे.
<laughs>
आता तर मित्रांनो स्वप्नील भाऊ आला आणि च्विंगम घेऊन आला, खूप खूप छान असं खूप बरं वाटलं. आणि ॲक्च्युली सुजल आहे शूट करण्यामध्ये. तर सुजल हां,
हो, सुजल सुजल आहे, पण सुजलची आता सध्या 12वी चालू आहे, त्याला अभ्यासाला वेळ दिला पाहिजे, त्याच्यासाठी ती त्याची जिम्मेदारी मी घेते.
ओ my, ओहो,
मी तुम्हाला सपोर्ट करते शूट करण्यासाठी.
वहिनीनंतर मी पण थोडं सपोर्ट करतो.
अरे भाई तू एनी टाईम आहे, तू एनी टाईम आहे.
आणि आपला भाऊ पण आहे.
एक व्हिडिओ असा होता की मी असं माझ्या हातामध्ये मोबाईल असा घेतला आणि व्हिडिओ शूट करत होतो.
हो.
स्वप्नीलनी बघितलं ते, अरे संजोग दादानी असा व्हिडिओ हातामध्ये शूट केलाय, असा पाठच्या कॅमेरा का नाही, पाठच्या कॅमेराने का नाही शूट केला? तसा स्वप्नील भाऊ पटकन पळत आला आणि बोला चल मी शूट करतो. आणि 2-3 व्हिडिओ स्वप्नील भाऊने शूट केले आणि कायदेशीर व्हायरल एकदम. काय बोलतो?
हा, बरोबर.
तर आज सपोर्ट करणार आहे माझी बायको मला व्हिडिओ शूट करण्यामध्ये, आपला स्वप्नील भाऊ आहे तो शूट करणार आहे मध्ये मध्ये. तर चला बघू, आपले क्रिएटर अजून आले नाही रे. प्रतिभा काय बोलते क्रिएटर बद्दल, काय बोलायचं तुला?
येते. अहो क्रिएटरला टाइमच होता.
कारण की लांबून येतात, म्हणजे आता
हा,
लांबून येते.
झैसर बोरिवलीवरून येणार विरारला, तर थोडा वेळ लागणार आहे. तर बाकी काय विशेष?
बाकी काय नाही विशेष. आता बघूया, तुम्हाला नवीन रील्स बघायला भेटेल, नवीन मॅडम बघायला भेटतील. आणि सरांना तर तुम्ही ओळखतात. <laughs>
सर नाही रे, हजबंड आहे तुझा मी, बस काय आहे.
हजबंड आता मग सरच बोलणार ना, सर मॅडम असंच करणार ना, कारण की आता
नाही नाही, नवरा बायकोमध्ये नवरा बायको बेटा, सर मॅडम नाही. Please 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 please.
तसं तसं नाही हो.
अजून म्हणजे जसा माहोल होईल ना तसं तुला, म्हणजे प्रतिभा हे करताना बरोबर बोलली, पण जसा माहोल असेल तसं आता.
हा.
आणि एक क्रिएटर जी आहे ती येते, तिला पण कदाचित तुम्ही ओळखत असाल. <laughs> प्रतिभा किती गोड हसली बघा, म्हणजे ओळखत असणार तुम्ही नक्की 100%. क्रिएटरची आम्ही वाट पाहतोय, मला वाटतं 5-10 मिनिटात पोहोचेल क्रिएटर. तर प्रतिभा टेक वगैरे बरोबर घेशील ना कायदेशीर एकदम?
हो बरोबर. येईल ना, कायदेशीर भाय, कायदेशीर Strongsanjog ही ID पण आहे आणि कायदेशीर व्हिडिओ पण शूट करणार.
हा ॲक्च्युली हे माझे व्हिडिओ नवीन नवीन क्रिएटर लोकांबरोबर जे येतात नवीन, तर मी 2-3 व्हिडिओ बनवतो आणि पहिला व्हिडिओ माझ्या आयडीला टाकतो स्ट्रॉंग संजोगला, आणि बाकीचे जे व्हिडिओ आहे त्यांच्याबरोबर ते कायदेसे संजोग आहे.
हा ते काय.
कायदेसे संजोग त्या चॅनलवरती, इंस्टाग्रामच्या चॅनलवर आहे, Youtube चॅनलवर आहे, तिथे तुम्ही बघू शकता.
आणि आज माझा लुक कसा वाटतोय ते कमेंट मध्ये नक्की सांगा.
हो, आज प्रतिभा फुल फॉर्ममध्ये ऐकाय नाही मागत आहे. काय प्रतिभा फुल फॉर्ममध्ये प्रतिभा.
बरोबर.
काय बोलतो स्वप्नील भाऊ, रेडी? ओ हो, फुल छावा बनून रेडी स्वप्नील भाऊ आपला.
मस्त का भाई, व्हिडिओ बनवायची आहे.
हो हो, काय बोलतो बाकी, कसा आहेस तू?
एकदम मस्त. आज दादाची रेसिपी एक नंबर आहे, कायदेशीर एक नंबर.
हो,
हा बस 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 बस, एवढा प्रेम नको.
thank you thank you. <laughs> तर मित्रांनो फायनली आपले जे क्रिएटर आहेत ते आलेले आहेत. स्वप्नील भाऊ त्यांना इथे आणायला गेलं आहे. अर्ध्या मिनिटाचा पण रस्ता नसेल काय तर.
हा
आणि हा जॅकेट मी काढलेला आहे कारण की खूप गरम होतंय म्हणून थोडंसं होल्ड मारलेलं आहे. खूप गरम होते आज, पाऊस नाही, आज ऊन आहे खूप. आणि कधी आमचे मॅडम आता येतील लवकरच, वाट पाहतोय. फायनली आमचे क्रिएटर इथे आलेले आहेत. काय बोलता काव्या मॅडम, कशा आहेत?
हॅलो, बस नाही सर.
बाकी कशा आहेत?
बस ठीक.
आवाज तर येतच नाही तुमच्या घशातून, काय बात आहे?
अरे बापरे, एवढा मोठा आवाज आहे माझा.
हा आता आवाज आला.
आला आता आला.
काय बोलता प्रतिभा?
हे बघा आमच्या मॅडम आल्यात नवीन.
<laughs> नवीन नाही, जुने आहेत.
जुन्या जुन्या,
<laughs> जुने आहेत.
जुन्या पण नवीन आपण बोलतो ना.
पण बऱ्याच दिवसांनी आले ना म्हणून.
हो बरोबर. तर आपण व्हिडिओ सुरू करूया आता सध्या.
येस,
अगं तर तसं सीन आहे बेटा.
अरे मी कसं प्रतिभा,
ब्लर दिसणार की नंतर होणार बरोबर.
हा चालेल चालेल, हा परफेक्ट.
ओके ना? हा बरोबर आलीस पण गाणं नाही येत.
तर मित्रांनो फायनली व्हिडिओ शूट करून झालेला आहे आणि खूप खूप आभार. तुम्हाला माहीत आहे जेव्हा व्हिडिओ शूट करून झाल्याच्या नंतर मी सगळ्यात पहिला जे आमचे व्हिडिओ शूट करणारे असतात त्यांचा आभार मानतो. स्वप्नील भाऊचा, प्रतिभाचा खूप खूप आभार आहे की त्यांनी व्हिडिओ खूप छान पद्धतीने शूट केला आहे. आणि महत्त्वाचा आभार म्हणजे आमच्या काव्या मॅडमचं की एवढ्या लांबून खूप खूप टाईम काढून आपल्याकडे येतात इथे.
मॅडम
काय बोलता काव्या मॅडम?
हो, आम्ही याच्या आधी पण बरेच व्हिडिओ काढलेले आहेत.
थोडा आवाज. ओके.
बट आता मी प्रोजेक्ट घेतले त्याच्या कारणाने मी बिझी होती, तर त्याच्यामुळे आम्हाला आणि कसं लांब राहिल्या कारणाने थोडेफार बोलतात ना व्हिडिओ काढायला जमले नाही. तर म्हटलं चल ठीक आहे, आज वेळ होता आणि मग त्यामुळे मग आमचं बोलणं झालं, मग ठीक आहे, म्हणजे झालं आमची तयारी आणि ठीक आहे काढूयात व्हिडिओ.
तर काव्या मॅडमचे खूप सारे प्रोजेक्ट येणार आहेत लवकरच, वेब सिरीज आहे, सिरियल आहे वगैरे, ते तर त्यांच्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेलच, अपडेट येतीलच.
येस.
आणि काव्या मॅडमला आज टाईम मिळाला आहे म्हणून त्यांनी काल कॉल केला होता. काय बोलतात त्याला, रेडी आहात का किंवा टाईम आहे का, टाईम आहे का तुम्हाला? तर आम्ही बोललो ठीक आहे या. आणि काव्या मॅडम वेळात वेळ काढून 11 वाजता सकाळी बरोबर इथे पोहोचलेले आहेत.
थोडासा उशीर झाला त्यांना यायला, पण ठीक आहे, पोहोचणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आमच्यासाठी, की आमच्यासाठी आले हे. खूप खूप धन्यवाद काव्या मॅडम तुमचं.
वेळ वाया नाही गेली पाहिजे.
उद्या तुम्हाला वेबसिरीज वगैरे मिळालेली तर आहेच, पण उद्या जर तुम्ही खूप उच्च मार्गावर गेलात तर आमच्यासारख्या छोट्या माणसांना विसरू नका प्लीज.
नक्की नक्की नक्की.
ही आम्ही आशा करतो तुमच्याकडून. आणि आमची जी टीम आहे ती ही आपलीच टीम आहे, आपली Family च आहे, त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही कोणत्या गोष्टीचा.
येस.
काय तर चला, लवकरच नवीन नवीन व्हिडिओ काव्या मॅडमच्या चॅनलवर, माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.